युवकही आहे लक्षातही ह्या छत्तीसाव्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून आल्या आणि छत्तीसाव्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून नु मंत्रिमंडळामध्ये त्यांनी स्थान मिळवलं त्यामुळे भविष्य कालखंडामध्ये बेरोजगार युवा असे अनेक विषय घेऊन त्या मंत्रिमंडळाकडे मा मांडतील अशी माझी अपेक्षा आहे कुठे मी आता रक्षाताईंच्या शपथविधीसाठी दिल्लीला निघालेलो आहे खाजगी विमानाने मी दिल्लीला निघालो आहे आमच्या परिवारासह निघालेलं आहे माझे नातू आहेत माझे मिसेस आहे मी आहे आम्ही सर्वच सर्व आता दिल्लीला रक्षातेईच्या शपथविधी ग्रहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे त्यांना मंत्रिपद मिळतं आहे काय आनंद वाटतो आपल्याला रक्षाताईंना मंत्री मंत्रिपद मिळतं याचा मनापासून आनंद आमच्या परिवारालाही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना झालेला आहे आणि तीन वर टम आता तीन टमसाठी रक्षाते या ठिकाणी निवडून आले या तीन मध्ये त्यांनी अत्यंत ते चांगलं काम दोन टर्ममध्ये केलेलं आहे तिसरी टर्म पण त्यांचे मंत्रिपदाचे चांगले जाईल मान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी विश्वास ठेवला पक्षाने विश्वास ठेवला आणि मतदारांनी विश्वास दाखवला त्यामुळे दक्षातही यावेळे वृत्तुच्च पदापर्यंत जाऊ शकल्या मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या परिवारातील एक व्यक्ती आज केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहे अपेक्षा होती तुम्हाला मिळेल निश्चित मला खात्री होती की रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल राज्यमंत्री का मंत्री हा विषय नव्हता परंतु मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी परिस्थिती होती आणि तिसऱ्यांदा निवडून येत असताना रक्षाताईंनी केलेल्या कामाचं मूल्यमापन होईल पक्षाकडनं आणि मोदी साहेबांकडनं अशी माझी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण झालेली दिसते एक महिला खासदार याचा पण फायदा झालेला दिसते मंत्रिपद मिळण्यामध्ये निश्चित रक्षात एक महिला खासदार आहे ओबीसी आहे आणि आप आपल्या या उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडून पहिल्या ओबीसी महिला खासदार आहेत आमच्या घरातल्या म्हणजे रक्षाताई ह्या मंत्री झालेल्या आहेत त्याच्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये आम्हाला खूप आनंद झाला माझे नातू वगैरे सगळ्यांना मी आम्ही सोबत घेऊन आम्ही दिल्लीला निघालो आहे रक्षाताईच्या शपथविधीसाठी अपेक्षा होती तुम्हाला पहिल्या दिवसापासून फॉर्म भरला तेव्हा दिवसापासून विजयाची पण होती आणि मंत्रिपदाची पण होती आता काय भावना आहे तुमच्या या क्षणाला सासू येईल आता आपण इतर ठिकाणी बघतो मात्र आज तुम्ही सुनेच्या शपथविधी पहिल्यापासूनच आम्ही सुनेच म्हणून कधीच आमची मुलगी आहे तिसरी मुलगी म्हणून आम्ही घरामध्ये वावरत आहोत काय सांगशील आज रक्षताईंना मंत्रीपद जाहीर झालेलं आहे तुझी आई आहे तुझ्या काय भावना नक्कीच सगळ्यांना खुशी आहे की मम्मीला मंत्रीपद भेटत आहे महाराष्ट्रात आहे काम केलं होतं आता मंत्रीपद मिळतय काय वाटतंय तुला नक्कीच आनंद खूप होतोय खूप खुशी आहे की मम्मीला आज मंत्रीपद भेटून राहिलय आणि आता पण आम्ही मम्मी कडे जायलाच निघालोय दिल्लीला वाटलं होतं मंत्रीपद मिळेल चर्चे तर चालू होती तीन दिवस झाले टी व्ही वर कि भेटेल तर आता भेटला आहे तर चांगलं हो मी पण प्रचार केला या वर्षी मम्मीचा मंत्रीपद मिळालं आईला काम आहेच दहा वर्ष झालं लोकांना दिसतच आहे काय काम केलं आणि मोदी सरकार परत आलंच आहे तिसऱ्यांदा आता तर आहेच